हे पॅकिंग केलेलं काय दिसतंय पहा बरं मंडळी. हे आहे याच्यामध्ये लिंबू. पहा, कागदात ठेवलं आहे मी हे लिंबू. पहा किती सुंदर राहिले. जसं पंधरा दिवस झाले जसंच्या तसं आहे हे. हे वहीचा कागद होता, एक कागद फाडून त्यात मी असं गुंडाळून असं गुंडाळून ठेवले ते बॉक्समध्ये. खाली अशी जाळी पण असते याच्यामध्ये, अशी जाळी या बॉक्समध्ये. आणि असे चार चार आठ दहा लिंब होती फक्त आणि अशी ठेवलेली आहेत पंधरा दिवसापासून जशीच्या तशी. हा प्रयोग केलेला माझा यशस्वी झालेला आहे. अतिशय व्यवस्थित राहिलेली आहेत लिंब, ताजीच्या ताजी. हे तुम्ही करून पाहू शकता. आता मी वहीचा कागद वापरला आहे, तुम्ही न्यूजपेपर किंवा जो साधा कागद वापरून पहा, जमतंय का. मला मात्र हे जमलं आहे. सुस्थितीमध्ये लिंब राहिलेली आहेत. मला वाटतं अजूनही राहतील बरेच दिवस. नक्की करून पहा. आणि ही कल्पना आवडली का, आयडिया आवडली का ते मला नक्की कळवा. किंवा तुम्ही कशा प्रकारे लिंब साठवून ठेवता, स्टोअर करता ते देखील तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता.